आज आपण व्हेज पुलाव कसा करणार आहोत हे बघणार आहोत. चला तर आता रेसिपीकडे वळूया. टोमॅटो घेतला आहे, 3 ते 4 हिरव्या मिरच्या अशा फक्त आपण एकाचे 2 करून घेतले आहेत. एक बटाटा घेतला आहे, तोंडली घेतली आहे 1 वाटी, फ्लावर 1 वाटी, गाजर 1 वाटी आणि शेंगदाणे 1 वाटी, लिंबू. आपण कांदा घेतला आहे अशा प्रकारे उभा चिरून. त्यानंतर आलं लसूण पेस्ट, आपण बासमती तांदूळ घेतलेले आहे जे बिर्याणीला वापरतो ते. त्यानंतर लाल तिखट, गोडा मसाला, हळद, धनिया पावडर, जिरं. पातेल्यामध्ये 3 ते 4 मोठे चमचे तेल टाकून घेऊया. आता आपलं तेल व्यवस्थित गरम झालं आहे, आपण त्यामध्ये 1 चमचा जिरं. आता हा जो उभा चिरून कांदा घेतला होता तो आपण टाकून घेऊया. तो आपल्याला पूर्ण लाल नाही करायचा आहे, फक्त तो शिजसपर्यंत परतून घ्यायचा आहे. आता आपण 1 चमचा आलं लसूण पेस्ट टाकून घेऊया. आता आलं लसूण पेस्ट टाकल्यावरच आपण त्यामध्ये जे आपले सगळे मसाले आहेत ते ॲड करू. चमचा हळद, 1 चमचा धनिया पावडर, 1 चमचा गोडा मसाला, लाल तिखट 2 चमचे आपण घेणार आहोत. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त तिखट करू शकता. आणि चवीपुरतं मीठ. आणि एक चमचा आपण जो घरी काळा तिखट केलेला आहे तो मसाला आपण ह्याच्यामध्ये टाकणार आहे. आणि आता हे मिश्रण 2 मिनिटं पूर्ण तेलामध्ये हे मसाले सगळे आपले परतून घ्यायचे. आता आपल्याला मसाल्याला एकदम व्यवस्थित तेल सुटलेलं आहे, त्यामध्ये आपण आता ह्या सगळ्या भाज्या ॲड करू. पहिले आपण टोमॅटो टाकून घेऊया. त्यानंतर जी हिरवी मिरची आपण वापरली होती ती ॲड करू. आता आपण टोमॅटो आणि हिरवी मिरची टाकली आहे, तसेच आपण आता सगळ्या भाज्या ह्याच्यात ॲड करणार आहे. गाजर, फ्लावर, बटाटा, तोंडली, त्यानंतर शेंगदाणे. आता हे आपण सगळं 2 मिनिटं परतून घेऊया व्यवस्थित. भाज्या एकदम व्यवस्थित परतून झालेल्या आहेत, तुम्ही बघू शकता त्याला किती व्यवस्थित तेल सुटलेले. आता आपण त्यामध्ये अर्धा लिंबू पिळून घेऊया. लिंबू पिळल्यानंतर आपण ते परत एकदा परतून घ्यायचं व्यवस्थित. आता जे आपण तांदूळ धुवून ठेवले होते ते आपण ह्यामध्ये ॲड करू. आता हे तांदूळ पूर्ण आपण हे भाज्यांमध्ये परत परतून घ्यायचे.
आता आपण ह्या भाज्या आणि हे तांदूळ सगळं व्यवस्थित परतून घेतले आहे. ह्यामध्ये आता आपण पाणी टाकून घेऊया. तुम्ही 2 वाटी तांदूळ घेतले असेल तर कमीत कमी 4 वाटी त्याला पाणी ॲड करायचे आहे त्यामध्ये. हे व्यवस्थित आपण ह्याला एक उकळी काढू आणि हा भात शिजवून घेऊया. हे आता अशा प्रकारे आपला हा भात किती व्यवस्थित झालेला आहे तुम्ही बघू शकता. हे पहा, पूर्ण एक एक शीत आपलं असं व्यवस्थित मोकळं झालेलं आहे. आता आपण हा सर्व करून घेऊया. अशा प्रकारे घरच्या साहित्यामध्ये आपला टेस्टी व्हेज पुलाव खाण्यासाठी तयार आहे.